माझी तुझी तिची घागर ही कविता मी बऱ्याच वर्षांपूर्वी लिहिली होती, ती आज तुम्हाला वाचून दाखवत आहे. माझी तुझी तिची घागर. बाई गं, सारखीच असते बघ ना माझी तुझी तिची घागर. घागर बाईपणाची. आईच्या उदरात असल्यापासून पेलतोय या घागरीचं ओझं. बाईच्या जातीची घागर. खरं तर बाईपणाच्या संवेदनांनी भरलेली ही घागर. घागरीला किती सुरेख वेलबुट्टी, नक्षी, अगदी बाईच्या घाटदार कमरेसारखी. ही गोलाई ओझं वाटूच नये आपल्याला, आपली सखीची. पण मग अडतं कुठे? उघडी ना ही घागर, तिथेच कोणीही येऊन पाणी हिंदकळू शकतं यातलं. एखादा खडा मारला की फुटलीच समजा घागर. घागर फुटली की बाईपणाला तडा. बाईपणाला तडा म्हणजे स्त्रीत्वाला तडा. जणू काही या घागरी व्यतिरिक्त स्त्रीचं आयुष्य नाही. तिचं जगणं, जगण्यातील अनेक वळणं सगळी कशी या घागरीच्या वळणातून वळणारे. या घागरीला गच्च झाकण असतं तर बाईचे दोन्ही हात रिकामे असते. बाईने बाईपण अधिक छान मिरवलं असतं. घागर घेऊन किती एक गिरक्या घेतल्या असत्या. बाई बाई सोज्वळ, सात्विक, सुरेख, सुडौल या सच्या बाराखडीच्या विळख्यात जखडलेली. झुगारून हे विळखे घेऊ पाहते मोकळा श्वास. पण ती घागर उघडी उघडी घागर आहेच. अश्वत्थामाच्या भळभळत्या जखमेसारखी. जपायची आहे तिला ती घागर आयुष्यभर. नाहीतर कावळे टपले तित खडे टाकून तिच्यातलं पाणी चाखायला. बाई ऐकतेस ना? जप ग स्वतःला आणि तुझ्यासारख्या इतरांना. धन्यवाद.